चालू आहे. तसेच मंदिराचे सुशोभीकरण सुरू आहे.
देवांची नावा घ्या, गणपती बाप्पा मोरया. चला जाऊ दे जाऊ दे. साजगावला आले हो, दरवर्षी बसतो मी या, या वडीत, पण यावर्षी एवढा वाईट काम झालाय ना बाबा बाबा लय वाईट.
तीस रुपये का तिकीट है.
ही पोरा नाही
आमची पाटली इथं, आमची पाटली. आम्ही हात जोडतो इथं नाहीत, आम्ही आम्ही इथंच नाही इथं.
बघूनच पाटले. तुझी तिथंच पुरी झालती रे. पहिले पोरा स्टार्टर मागवलाय मसाला पापड जाम मोडी.
शेवले शावलंय मोठी.
हाय गाईज, जय एकवीरा, जय आगरी कोली. तर गाईज आम्ही चाललो साजगावला सगळी पोरा. आणि आज शनिवार आहे बोललो, उद्या सुट्टी आहे म्हणून बोललो किती टाईम होईल तेवढा होईल. आता साडेसात वाजून गेले, पोरां गेले पुढं. आणि आज चतुर्थी पण आहे आणि मी उपास सोडूनच चाललाय, थोडा पोटाला आधार. गाईज आम्ही आता निघलो, आलं तर हो ना मी आहे ना लोपला आता बसलो ना आपली पोरा मागे आली. पुढे या पुढे या, दिसत नाही. इकडे जय आणि सोनू बसलाय नाही, इकडं दर्शनला समाधान आहे. अजून लय पोरा पुढे गेल्या, तुम्हाला दाखवतो. जवळजवळ सोळा सतरा पोरा असतील. चला गाई गाईज आम्ही साजगावला पोहोचलो. जाम गर्दी आहे. हे बघा इथनं एंट्री करतो. सामान भाई फुल फॉर्म मध्ये. गाईज पहिले आम्ही मंदिरात जातो दर्शन घ्यायला, नंतर आम्ही दाखवतो आमचा जल्लोष काय आहे त्या. हे बघ, हे पाळणे दिसतात ना, त्यातलं दोन तीन तरी पाळण्यात बसू आम्ही.
या पाल्यांच्या बसू आम्ही, या पाल्यांच्या बसू आम्ही
दर्शन जाम एक्साइटेड आहे बसण्यासाठी, शंभर टक्के.
बसण्यासाठी बसायला लागेल. आम्ही पण आला, आम्ही पण आला.
हा तुम्ही पण आला या. हा सोनू डायरेक्ट पॅकच झाला, कारण तो जरा आजारी आहे. त्या धूळ आला पण आका काय सर्दी करू ना.
कोरोना आलाय.
गाईज चेतन दा आपला कंपनीतला मित्र वहिनीला घेऊन आलाय पाठी. ते पाया पडून आले गाईज, मी जातो पाया पडायला. अरे इकडून या द्या.
चालू आहे. तसेच मंदिराचे सुशोभीकरण सुरू आहे.
काहीच आपलं मेंबर भेटलेले आहेत, राज पवार, कविश पवार, तेजस देशमुख. पाया पडून आलो आम्ही. हे बघा सगळी इकडं फोटो काढा. समाधान बघा कसलं भारी दिसतंय इथं.
गजब बेइज्जती है.
इकडं फोटो शूट चालू आहे. मानव देशमुख सुद्धा आलाय. मानव देशमुख काय बोलता तुम्ही?
ए काय नाही काय नाही मानव मानव काय नाही, खाली आला मानव, खाली आला.
काय नाही काय नाही.
तेवढा ये.
इकडं फोटो शूट चालू आहे. प्रतीक भाई म्हात्रे
तू झोपत ना उठून आला का?
नाही नाही,
हा, झोप झोपत ना उठून आलेला आहे काहीच. काय केस केस इस बघा.
अरे गाडी आलो म्हणून तसं वाटतंय, गाडी आलो म्हणून तसं वाटतंय काही तुम्हाला, बाकी काय नाही.
कविश पवार विचारात आहे कुठेतरी. आज त्यांनी चार रनांची ओव्हर टाकलेली आहे, चारच रन.
काही चारच रन दिले लय भारी वाटतंय कवीला. काहीच मला कुंकू गेलाय, मी दुकानात कुंकू घेतलाय. हे बघ इथना इथना कुंकू घेतलाय बघा लावाला. काहीच गँग निघले पाण्यात बसायला आला. आणि यांची चर्चा म्हणजे जोरातच असते तशी पण.
भेटल ना त्याला पन्नास.
येव येव माका
काय
काय बोलतो प्रतीक शेठ? प्रतीक शेठ थांब, चप्पल मोडली असती पण
चप्पल तोडशील जाईल तिथे चपलीच तोडतो का?
नाही रे, ते पाय बी पडतो ना. यो ग्लासा पडायला आला गाईच.
उलटी बोल पाहिजे ना,
अरे उलटी नाही, खाली आडवी झाली.
खाली पडायला पाहिजे ती ग्लासा.
खाली पडायला पाहिजे ना सगळी.
राजाच पाडू शकतो त्याला लय नेम आहे, ती नेम आहे त्याला, गोटी नेम. याच्यात काय ना होता
दोन पन्नास रुपये घालवेल.
त्या भेटणार काय पण? अरे पण तो देणार काय?
काय पण घे, बॅट घे, काय पण घे, हा कुठले पण.
काय पण हे बॅटी बिटी कुठली पण बॅट. ग्लासा पडायला आलाय हो.
पन्नास रुपये घालवला काय बाई?
तू घे चल. हा नेमला नाही ते घेतलाच. कसा उडशील दाखव
मी बोललो आपण फुटबॉल बॉलरला अशी प्रॅक्टिस करला.
नवीन. ए घे तेजा तेजा.
थांबा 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 थांबा, बाजू बाजू बाजू.
माझा दर्शन घेतलाय, आयटमने दिल्यात पैसे.
एक मी एक मी मी करतो. दर्शन पहिला मी
पैसे नाही दिलं, पैसे द्या.
पडतो पडतो.
हे घे चल, पाडायला घे जा माझा कॅन्सल. चला पुढं पाळण्यात बसू चला.
हे तेजस
मी पण पाडीन ती जवळ आहे.
याला काय कामाला आहे.
हे बघ, हे बघ, हे मधीतनं मारला ना तुला दोन्ही बॉल मध्ये पाडणार नाही. क्रॉस मार या साईडनं.
क्रॉस मार. काहीच पेला होईल दर्शनचा पैसे.
पे न होईल, पैसे नाही पे होईल.
इकडं पेला होईल बॉल घेऊन ठेवला हातात.
भावा पैसे पे नाही होईल.
पैसे कोणाचं खेळताय कोण?
हे पैसे नाही पे होईल.
अरे पुढं हो तिथं मोबाईल वरती तर रेंज नाही, रेंज नाही. एरोप्लेनला टाकून कर, एरोप्लेनला टाक. काही इथं दहा रुपये टाकला, दहा रुपये टाकला हे तिकडं माग.
सगळा दिलाय गांगा विंगा. आयटमला सगळा दिलेला आहे.
तू आयटमला कंगवा पनीर टाकला घेऊन ठेवलाय.
याला आयटमच नाही.
तन्मय आलाय साजगावला आयटमला घेऊन. आयटमला राहुल भाऊला घेऊन आलाय त्यांच्या. साजगाव चपल्यांचा दुकान टाकलाय. करण एक जातच आहे रे. चल येत आहे पाल्यात बाजाला. उपास सोडलाय का? अरे उपासच नाही तुला, काय बोला दादा.
उपास नाही.
ओ बाबा बाबा पार घालशील, भूक लागली हो.
मी आपण ना असला काय काही.
काहीच इकडं बसायला चाललो. काहीच बेकार करते बघा.
पाटील अशा पाळण्यांच्यात बसायचे.
अशा बांधल्याचं आपण बसू का.
ते उलटी आहे थोडी, परत अजून काहीतरी आहे उलटा काहीतरी, त्याच्यात एक बसायचे आम्हाला.
उल उलटी हातोडी उलटा. हा यो परत जाम घाबरतो.
चल नाही बाटी पोरा दाखव तुला.
या बघा कमी या बांधल्यात बसायचे काही हे बघा माशाच्या. आम्ही पलीकडे आलो होता, इकडं पण बांधला आहेत. जाम गर्दी आहे बघा. तुम्हाला नाही गाडी नाही ते का व्हिडिओ.
गाडी गेली गर्दी आहे गाडी.
पन्नालाल बायकोला जास्ती मस्का लावते, गाडी बिडी जास्ती लावते आपल्या बायकोला. जाके चला भाई कलाकारों की. चला भाई मॅडम, ओ मॅडम.
पोरांचा फायनली प्लॅन झालाय वडीत बसाचा. साहिल मात्रे बोलतो वडीतच बसाचा, ऐकतच नाही. यो पोऱ्या ज्या मित्र आहे वडीत बसायला घाबरताय. ये बघ यात
वरीत चल नाकवा
वडीत चला वडीत
चल नाकवा बोटीन चला.
गणेश वडी यात बसायचे काही त्याला. आम्ही बसायला आलो पण चालू केला.
लय भीती लय भीती वाटते.
आम्ही बसायला आलो पण इकडं चालू केला आधीच. फुल झाले फुल. फार वरती जाते.
गाईस बघा ती भाभी कशी व्हिडिओ कॉलवर बोलते. गाईस ती भाभी एवढा पाल्ला फिरता तरी ती भाभी व्हिडिओ
भाभी
अरे पाल्ल्या झाला. ए यो बघा यो नादच केलाय.
बस जागा देऊ, बसा जागा देऊ.
मात्रे मात्रे. अरे असं नको बसू. रिक्स आहे रिक्स. ए गाईज आमची पब्लिक. देवांची नावा घ्या. गणपती बाप्पा मोरया. चला जाऊ दे जाऊ दे. चला चला गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या. बिनजोड. वाईट वाईट आवाज आहे. पाडले पाडले पाडली आई पाडले ना आपल्या पाडले. लय वाईट आवाज आहे. दर्शाची वाट लागली.
वाट लागली काही. फिरव! व्याका! व्याका! लय वाईट. उठताय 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 उठताय. पडले. लय वाईट काम झालंय. अ, फाटले तर काही आमचं गावाला फिरवायला सांगतात त्याला, अजून त्याला फिरवायला सांगता ते जास्त सोनू गेम करायला बघते आमची गेम. हे बघा इथं ते साईडला थांबत्यात. मोड मोड या फिरव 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 ये. बाबा कसा वाटला? स्वतःची मारून घेतली का नाही? काही लव वाईट काही इगत कशी आली माहिती का? स्व- स्वतःची मारून कशी घ्यायची ना ती अशी
स्वतःचे मारण्यासाठीच पैसे देतो.
परत नाही पण या या मोऱ्याचा जाम डायरेक्ट इथं वरती बसलेला घेतलाय बाबा, इथं वरती बसलेला काही इथंच पाठव होती.
कसं आहे कसं आहे मला घेतला का? हात सोडलेला तेव्हा घेतलाय का?
काही आमच्या पेक्षा यांनी जास्त मजा घेतले. यो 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 एक
हाँ चला भाई, टिकट वाला टिकट लेना.
बायल्या बायल्या बायल्या
बायल्या यो बायल्या आम्हाला वरती फिरवायला दाखवा आता. ढोल नाही सगळ्यांची पाटलेली सगळ्यांची पार द- सगळ्यात मजा कुणाची आली माहिती आहे? दर्शन दर्शनची मला मजा आली. प- अरे दुसऱ्या फेरीलाच पाटलेली ती डायरेक्ट घाबरल्या.
हाँ चला भाई, टिकट वाला टिकट लेना.
अरे दुस-
चुके पन्नालाल अपनी जगह पर, सामने का पर्दा एंट्री बंद होने वाला बहुत तीस तीस रुपये का टिकट है.
लय वाईट. मी डायरेक्ट पड बोलो पडताय का काय?
हाँ लगेच चालू लगेच सुरू होणार आहे.
हे साजगावला आले हो, दरवर्षी बसतो मी या- या वडीत, पण यावर्षी एवढा वाईट काम झालाय ना बाबा बाबा लय वाईट.
तीस रुपये का तिकीट है, तीस रुपये तिकीट दर है.
क्या गुंडा बनेगा रे तू? नाही आठवडीमध्ये मागच्या वर्षीचा एक्सप्रेस घेतलाय तरी पण जाणार. आज फुल मारून घ्यायचे. ही पोरा नाही.
आमची फाटली इथं, आमची फाटली. आम्ही हात जोडतो, इथं नाहीत आम्ही, आम्ही इथंच नाही इथं.
बघूनच पाटले. तुझी तिथंच पुरी झालती रे. ये लडके का चक्कर आहे भाई. चला कवीश भाई फुल फॉर्म मध्ये आहे, जाम जोश मध्ये आहे. एक का सिक्का जय पवार. चलो हा पडल. आम्ही बसायला आलो इथं वडी वडी वालता हातोडी मध्ये. मोबाईल पण नाही लय जबल. अरे बास का मारताय? जाम टाईट मारला, जाम टाईट. कवीश भाई राज ए राज
अहमदाबाद। हाँ, छोटे बड़े लेडीज जेंट्स माता बहनें सभी देख सकते कार्यक्रम को।
चालू नाही केला तो सुटल्याला
बिल्कुल फैमिली वाला शो और फैमिली तीस रुपए टिकट है।
विश्वास आहे माझा.
हाँ, दरवाजा खोलो, गेट मास्टर खोलो टिकट वाले को अंदर।
ए छोटे एकटाच बसला तिकडे, त्या पोरांना बोलतो इथं बस ना.
बना येड्या.
हाँ, कार्यक्रम लगेच चालू, लगेच सुरू होणार. दोन मिनिटाच्या आतमध्ये कार्यक्रम चालू.
काय परतलाय?
परत जाऊ परत जाऊ शकतो मी, लय डेअरिंग आहे.
यो जाऊ शकतो, यो स्वा- तू जाऊ शकतो, तू काय डेंजर आहेस.
सर्कस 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 वाला खेली, सर्कस वाली कमाल,
परत जाऊ शकतो,
जाऊ.
जीवन वाली मिर्ची वाला खेली।
मी नाही जाऊ शकत. काहीच त्यांनी ती
परत आरामात जाऊ शकतो, परत एकदा आरामात जाऊ शकतो, काहीच नाही वाटलं आम्हाला.
ती रशी आहे ना, रशी लय वाईट बांधलेली, नुसती सही लोईत होती.
चला भाई जल्दी आ जाओ, आज टिकट बाद
मला त्याचीच जास्त भीती वाटत होती. काम गर्दी आहे बघा,
चला भाई स्टार्ट होने जा रहा है।
नुसती जाईल तिथं पब्लिकच दिसते. त्या साईडला पण तेवढीच पब्लिक आहे ना, या साईडला पण.
गाईज आम्ही आता हॉटेलला चाललो जेवायला साजगावशी.
पक्का जेवू,
जे आम्हाला स्पॉन्सर होत आहे.
पक्का जेवू,
हां, कुठं जायचे आपल्याला?
मटन भाकर खाऊ.
मटन भाकर ना, चतुर्थी भाई उपवास.
अरे चतुर्थी आहे ना रे, उपवास होता, सॉरी उपवास आहे.
आणि गाईज हातोडीमध्ये बसलेलो, एक
आतोडीन बसलेलो,
जाम मजा आली.
जाम मजा, मला पण मजा आली, पण मी फक्त एकच पड पट पट्टा सैल लावलेला आणि तो जसा वरती जायचा ना तसा सैल येत होता.
मजा आली. भैयानी तो पट्टाच सही लावलेला आणि
आणि
तरी पण आज मजा वाटली.
भैयाला शिवा किती दिल्या
शिव्या तर माझी एवढी पाटलेली ना, काय सांगू तुम्हाला.
काय
आता जाऊ जेवायला, तो ते
तेव्हा जाऊ
शंभर टक्के नाही,
स्पॉन्सर होता
कोड्डा भागत खाऊ.
सॉरी, पगार नाही आली आमची, गरीब आहे.
<laughs> हे बघा कसे चालले ट्रॅफिक बघा काहीच कुठपर्यंत लागले, लांब लांब आले ट्रॅफिक. फोर व्हीलर चुकून पण नका आम्ही टू व्हीलर बरं त्या. काहीच आम्ही फुटपाथवर जेवायला आलो आणि इथं एवढी गर्दी आहे ना, येऊन आम्हाला जवळजवळ वीस पंचवीस मिनिटं थांबायला लागली. तेव्हा कुठं ह्यो टेबल भेटला आम्हाला आणि इथे साहिल बिल तिकडं बसल्यात जेवायला. मग आपल्याला दिसतील माहीत नाही. आणि आम्ही इथं बसलो एवढी. गाईज आपला मित्र भेटला सोन्या, हे बघा काहीतरी बोल बाबा आपल्याकडे.
काय वायाल का वायालची पोरं भेटल्यात, फॉर्च्यून सिटी वायाल.
वय आलो.
पक्षी जेवल्याला आज काय करत आहे? आलाच नाही का?
पहिले पोरा स्टार्टर मागवलाय मसाला पापड.
शेवले शावलाय मोठी
जाम मोठी. काही आपल्याला सोन्या भेटला, तुम्ही त्यांनी व्हिडिओ पण काढले, तुम्ही बघितले असेल. गाईज ऑर्डर आलेली आहे आणि विषय असा आलाय का आम्हाला पहिले ऑर्डर आले लेट बसून पण त्यांना पण आत्ताची ऑर्डर आले. पनीर अंडी आणि काय व्हेज व्हेज आहे कारण आज चतुर्थी आहे.
पनीर किस कोळसा या कोळसा आहे, कोळसा कोळसा वाला.
काय आहे त्या कोळसा मस्त दोन दोन रोट्या मी पण घेतो आता, मस्त ताव मारतो. गाईज आम्ही घरी बसलो आता, जस्ट एक वाजलाय जवळजवळ ना. थंडी जाम वाज जा वाजत होती गाडीवर, रुमाल बांधलेला तोंडाला, सर्दी पण झाली. आणि मी आता ब्लॉग एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.